ऐतिहासिक शहर Achalpur येथे प्राचीन कार्तिक स्वामीची मूर्ती आहे. त्यामुळे हिंदू धर्मातील कार्तिक महिन्यात भव्य आयोजन या शहरात केले जातात. विराजमान भगवान कार्तिक स्वामीच्या मूर्तीचे विलक्षण महत्त्व सांगितले जाते की ही मूर्ती जवळपास 400 ते 500 वर्ष जुनी आहे. तसेच ही मूर्ती काळ्या पाषाणापासून निर्मित केलेली आहे. तसेच ज्याप्रमाणे हिंदू धर्म ग्रंथात सहामुखी असलेल्या कार्तिक देवतांचे वर्णन केलेले आहे, तशीच हुबेहूब भगवान कार्तिक स्वामींची ही मूर्ती येथे विराजमान आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील दूरवरून लोक येथे कार्तिक पौर्णिमेसाठी येतात. मान्यतेप्रमाणे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी असणाऱ्या कृतिका नक्षत्रामध्ये हे दर्शन करणाऱ्यांची विशेष गर्दी येथे असते. कार्तिक स्वामी मंदिरात यंदा 5 दिवसीय भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यामध्ये पहिल्या दिवशी खाटू श्याम भक्त मंडळीतर्फे भजन संध्या आयोजित केलेली आहे. तर सलग 2 दिवस हिंदू जनजागृतीतर्फे महिलांसाठी विशेष प्रबोधन वर्ग आयोजित करण्यात आले आहे. त्यानंतर सोमवारी भगवान कार्तिक स्वामींचा अभिषेक केला जाणार आहे. तसेच प्रभात फेरी काढण्यात येईल. अशा या भव्य आयोजनाचा लाभ शहरवासियांसोबत अनेक जनतेने घ्यावा यासाठी कार्तिक स्वामींच्या व्यवस्थापक मंडळातर्फे आवाहन करण्यात आले आहे. रुपेश बाजपेयीसह पंकज साबू, Vidarbha news, Achalpur.